SANGLI शहरासह जिल्ह्यात गारांसह वादळी पाऊस, वादळी वाऱ्यामुळे शहरात नुकसान. उन्हाच्या कडाक्याने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा. SANGLI शहरासह जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये वादळी वाऱ्यासह गारांच्या पावसाने चांगले झोडपून काढले. सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास अचानक वादळी वारे आले. त्यानंतर पडलेल्या पावसाने अनेकांची तारांबळ उडाली. काही काळातच गारांचा वर्षाव झाल्याने नागरिकही सुखावले. गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा कडाका वाढलेला आहे. जिल्ह्यातील तापमान हे 40 अंश सेल्सिअस इतके गेलेले आहे. कडक उन्हामुळे अंगाची लाहीलाही होत असतानाच आज सायंकाळी नागरिकांना पावसाने सुखद धक्का दिला. सकाळपासून जिल्ह्यात ढगाळ वातावरण होते. कडक उन्हाने नागरिक त्रस्त झाले होते. सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास ढग दाटून आले. यातच जोरदार वादळी वारे वाहू लागले. शहरातील प्रमुख रस्त्यांवर वादळी वाऱ्याने माती आणि कचरा झाला होता. काही वेळातच जोरदार पावसाला सुरुवात झाली. यातच गारांचा पाऊस पडल्याने नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद होता. Bureau report, SBN Marathi, Sangli.